नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा, महाराष्ट्र सुपरफास्ट.
मतदान जनजागृती कार्यक्रम 2024 अंतर्गत दौंड नगर परिषदेतर्फे सायकल रॅलीचं यशस्वी आयोजन. दौंड नगर परिषदेतर्फे मतदान जनजागृती कार्यक्रम 2024 अंतर्गत आज सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दौंड शहरातील विद्यार्थ्यांनी सायकल रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बालदिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री गणेश मरकड, निवडणूक निर्णय अधिकारी, दौंड विधानसभा मतदारसंघ आणि मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सायकल रॅली आयोजित करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी बालदिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. दौंड शहरातील नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन केलंय. सदर सायकल रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत गाडगेबाबा चौक, हुतात्मा चौक, कुरकुंभ मोरी, शालिमार चौक, गोल राऊंड, अग्निशमन केंद्र दौंड या मार्गाने काढण्यात आली. सदर रॅली यशस्वी करण्यासाठी दौंड नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी दिलीप रणदिवे, हनुमंत गुंड, शाहू महाराज पाटील, भाग्यश्री येळवे, सुधीर नाईक, स्मिता गाडे, ओंकार मेनसे, दत्तात्रय गदादे, दीपक म्हस्के, शुभम चौकटे, रवींद्र जाधव, संजय सावंत, हरेश बनसोडे, प्रवीण खुडे, ऋतिक वाडिया तसेच इतर सर्व अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Daund.